आपला प्रत्येक सण आणि उत्सव हा निसर्ग, शेती आणि मुख्यतः आहाराशी निगडीत आहे. म्हणजे दिवाळीला तळलेले पदार्थ खायचे, बाप्पाला मोदक असतात, मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू, भोगीला बाजरीची भाकरी आणि अनेक प्रकारच्या भाज्या आणि आत्ता येणाऱ्या दसऱ्याला लाल भोपळ्याची गोड पुऱ्या, ज्याला काही भागामध्ये घाऱ्यासुद्धा म्हणतात. आपल्या पूर्वजांनी आपण काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दल पक्की माहिती होती. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं माहिती असताना देखील देवासाठी आणि देवाने दिलेलं पोटाचं मात्र आपण गटार करून टाकलोय, कारण आपण त्यात काहीही घालत असतो. म्हणून तेल वापरायचं असेल तर ते लाकडी घाण्याचंच असायला पाहिजे, तूप वापरायचं असेल तर ते गाईचंच असायला पाहिजे आणि धान्य वापरायचे असतील तर देशी धान्यच असले पाहिजेत. आपण मोबाईलसाठी, लग्नासाठी, हॉटेलमध्ये गेल्यानंतर सर्रास पैसे खर्च करतो, पण शेतकऱ्याला जेव्हा पैसे द्यायचे असतात तेव्हा मात्र आपल्यात चिंगूसपणा कुठून येतो हे मला कळलेलं नाही. मुळात चांगलं अन्न खाऊन आपण आजारी पडू शकत नाही हेच आपण विसरलो. आणि असं चांगलं अन्न तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही www.pipagro.com यांच्याकडून जरूर ऑर्डर करू शकता. मुळात तुम्ही आमच्याकडून घ्या किंवा इतर कुठूनही घ्या, पण आपल्याला ह्या शरीरामध्ये चांगलं अन्न घालवणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.